छत्रपती शिवाजी महाराज की.
अकोले ते पंढरपूर सायकलवारी अलीकडेच रवाना झाली. किंबहुना ती पंढरपुरात पोहोचली देखील. अत्यंत भक्तिमय वातावरणात ही मंडळी तेथे पोहोचले. सायकल प्रवास करीत विठोबाच्या दर्शनासाठी गेलेल्या या मंडळींचा आनंद गगनात मावत नव्हता. पंढरपूरची सायकलवारी प्रत्येकाच्या आयुष्यात संस्मरणीय ठरली. हा अनुभव विलक्षण होता, पण काय या सायकल वारीत काळजाचा ठोका चुकवणारी एक घटना मात्र सर्वांनाच हुरहुर लावणारी आणि दैव बलवत्तर म्हणून काय साक्षात परमेश्वर पांडुरंगच मदतीला धावला. एकाचे प्राण वाचले. नेमकं असं काय घडलं? अकोले ते पंढरपूर दरम्यान यातील एक सायकलचे वारकरी यांनी देवावरील अपार श्रद्धेपोटी करमाळा ते पंढरपूर दरम्यान अन्नाचा एक कण देखील खाल्ला नाही, पाणी देखील ते पिले नाही. सायकल चालवत राहिले. दरम्यान त्यांना थोडा त्रास झाला. डॉक्टर बुळे यांनी त्यांना औषधं दिली. दर्शन घेऊन सर्व परतीच्या वाटेवर निघाले. करमाळा येथे जेवणासाठी सर्वजण थांबले. तिथे मुखेकर यांना सर्वजण जेवणासाठी आग्रह करीत होते. ते गाडीतच झोपून राहिले. जेवण करून सर्व निघाले. डॉक्टर बुळे यांची गाडी पुढे होती. थांबा थांबा असा आवाज आला. डॉक्टर बुळे गाडीतून उतरले. मागच्या गाडीकडे गेले तर काय, मुखेकर बेशुद्ध पडले होते. काय करावे काही सुचत नव्हते. डॉक्टरांकडे काही साहित्य नव्हते. त्यांनी तातडीने करमाळ्यातील डॉक्टर कुंभार यांना फोन केला. मुखेकरांना घेऊन सर्वजण हॉस्पिटलला पोहोचले. तिथे बघता तर काय, मुखेकरांची नाडी लागत नव्हती. बीपी खाली गेला, शुगर खूप कमी झाली. सर्वजण चिंतेत होते. डॉक्टर कुंभार प्रयत्न करीत होते. मग त्यांना आईस्क्रीम खाऊ घातली आणि काय चमत्कार, त्यांनी थोडी हालचाल केली. सर्वांचा जीव भांड्यात पडला. मग त्यानंतर समजले की मुखेकरांनी अन्न पाणी काहीच न घेता सायकल चालवत राहिले. कुंभार डॉक्टर पांडुरंगाच्या रूपानेच धावून आले. हे सर्व वारकरी सांगत होते, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. एक छोटीशी चूक आणि नियम न पाळणे मुखेकर यांच्यावर बेतले असते. सर्व भावूक झाले होते. दैव बलवत्तर म्हणून काय मुखेकरांचे प्राणच परत आले असे डॉक्टर बुळे सांगतात. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
मी दिगंबर पांडुरंग मुखेकर, राहणार समशेरपूर, तालुका अकोले. मी सायकल दोन वर्षापासून वापरतो. तसं आमचे मित्र नेहे डॉक्टर यांच्या संपर्कामुळे अकोल्याचे अगस्ती क्लबचे सायकल दिंडी पंढरपूरला चालले असं समजल्यानंतर एकच दिवस अगोदर आम्ही ते ॲडमिशन त्यांच्याकडे घेऊन सायकल दुसऱ्या दिवशी सकाळीच घेऊन आम्ही लगेच पंढरपूरला निघालो सरांबरोबर, बुळे सरांबरोबर. आणि सगळे स्टँडर्ड चांगले माणसं असल्यामुळे डॉक्टर, वकील हे सगळे कंपनी असल्यामुळे शिक्षक, मी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे समशेरपूर ग्रामीण रुग्णालयात आणि हे सगळे वैद्यकीय वगैरे सगळे असल्यामुळे सेवा चांगल्या पद्धतीची मिळेल, काही अडचण येणार नाही आणि कुठेही राहण्याची व्यवस्था वगैरे काही अडचण नाही, खाण्यापिण्याची सगळं तीन दिवसाच्या दिंडीमध्ये एकदम आरामशीर सर्वांचं व्यवस्थित देखभाल वगैरे केली. बुळे सरांनी फार अगदी छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं सगळ्यांचं. पण तिसऱ्या दिवशी जे म्हणजे प्रवासात एकदम जे करमाळ्यापासून म्हणजे करमाळा नाही, करमाळ्यापासून निघाल्यानंतर एकदा मध्ये आपण थांबलो होतो फाट्यावरती, त्या तिथून पुढे चाळीस किलोमीटर डायरेक्ट पुढे निघाल्यामुळे जरा थोडंसं मध्ये स्टॉप न झाल्यामुळे थोडंसं ते पुढे गेले, पुढे जाऊन थांबलो आम्ही आणि पंढरपूरमध्ये पाच किलोमीटर पाठीमागे थांबलो होतो. पंढरपूरचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. नंतर सगळे कार्यक्रम व्यवस्थित आवरल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासाला निघाल्यानंतर मग सर्वजण सायकल वगैरे गाडी टाकल्या पिकअपमध्ये आणि आम्ही पिकअपमध्ये दोन तीन जण इकडं, लेडीज पण इकडे, असं सात आठ दहा जण गाडीत होते पाठीमागे. तर पुढे करमाळ्यात आल्यानंतर मला त्रास व्हायला लागला, अचानक पित्तासारखा त्रास वाटलं. त्याच्यानंतर मी झोपलेलो होतो, तर अगोदर थंडी ताप वाटलं थोडं, पण योगायोगाने बुळे सर तिथंच थांबलेले होते. त्यांनी अचानक बघितलं, जरा सिरियसच वाटलं. त्यांनी लगेच तिथेच त्या कुंभारकर डॉक्टर म्हणून होते, आदल्या दिवशी ते अन्नदाते होते आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळे एकदम अर्जंट त्यांना बोलवून घेतलं. त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन मला अगदी योग्य ते औषधोपचार केले आणि पुढे काही अडचण आली नाही त्यामुळे. नाही तर कदाचित माझं त्यांचं म्हणणं असं आहे का जीवाला सुद्धा धोका होऊ शकत होता जर रात्रभर जर प्रवास केला असता तर. तर त्यांचे फार फार उपकार आहे. आणि प्रत्येक वेळेस जर कोणी सायकलीवर जातील तर हे डॉक्टर सगळे काही असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कोणालाही काही अडचण येणार नाही आणि यांच्यामध्ये सहभागी होण्यासाठी खरोखरच आनंदाने जरी सहभाग घेतला तर काहीच अडचण नाही. आणि माझा शेवटपर्यंत प्रवास एकदम अगदी चांगला झाला, बाकीच्यांचाही अगदी सुरक्षित झालेला आहे. मी घरी आल्यानंतर एकदम ओके झालो सकाळपर्यंत. अगदी मला पंढरपूरचे पांडुरंगच भेटला. नंतर माझी एक चूक झाली, मी रात्रीचं जेवण केलेलं होतं, माझं ते पचन न झाल्यामुळे मी काही सकाळी नाश्ता वगैरे काही केला नाही. तर नाश्ता न केल्यामुळे माझ्या कॅलरीज फार कमी झाल्या पंच्याऐंशी किलोमीटर चालल्यामुळे. तर मला नंतर मग ते थंडी ताप वगैरे यायला सुरुवात झाली. तर डॉक्टरांनी बाकीचं तपासणी केल्या, गोळ्या वगैरे दिल्याच मला पंढरपूरमध्ये थंडी ताप आल्यामुळे.
आणि असं काही कोणी काही करू नये, जे तर काही काही वाटलं थोडंफार जरी तर ते लगेच संपर्कात येऊन बाकीच्यांना डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून सांगायला पाहिजे. आणि एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी विचारणा केली सगळ्यांना, पण माझ्या चुकीमुळे मला थोडासा त्रास झाला. असं परत कधी होणार नाही माझ्याकडून नाही आणि कुणी असं करू नये. सायकल ज्यांना यायचं असेल कधी प पुढे कधी जरी जायचं ठरलं तर यांच्याबरोबर जाण्यास एकदम आनंदी राहील आणि चांगलं राहील अशा पद्धतीने आहे.
मी डॉक्टर भोळे विष्णू. मी वार मॉर्निंग वॉक ग्रुपच्या मार्फत आणि आमचे अगस्ती ट्रेकर्स यांच्या माध्यमातून आम्ही सायकल रॅलीचे आयोजन केलं होतं. तर आम्ही अकोले ते पंढरपूर हा सायकल रॅलीचा प्रवास <clears throat> सहा सात आठ या दिवसात केला. या दरम्यान डॉक्टर या नात्याने मी माझ्या परीने या सायकल रॅली जास्तीत जास्त सगळ्यांनाच जे काही शारीरिक मेहनतीचं व्यायाम होतं त्यामध्ये जे काही अड अडचणी निर्माण होतात त्या संदर्भात सगळ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. म्हणजे कोणाला छातीत दुखलं, कोणाला चक्कर आली, कोणाला उलटी झाली, जुलाब झाले तर त्यांनी वेळेत मला सांगावं की जेणेकरून आपण त्यांना मदत करू शकतो. दुसरी गोष्ट अशी की या दरम्यान की ज्या काही प्रिकॉशन घ्यावं लागतात, सायकल चालवल्यामुळं आपली एनर्जी लॉस्ट होते, की आपला थकवा जाणवतो, घाम होतो, त्याच्यामुळे आपले इलेक्ट्रॉनिक इम्बॅलन्स होतो, त्याच्यामुळे चक्कर येणे या गोष्टी होतात. त्यासाठी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रत्येक सदस्याला त्याची माहिती देऊन वेळोवेळी त्या म्हणजे ड्रिंक्स असतील, म्हणजे ओरल ओ आर एस असेल किंवा पाणी जास्त पिणे, जेवण घेणे, गोड पदार्थ जास्त खाणे, या गोष्टीचा आम्ही प्रत्येक सदस्याला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि हे करत असताना अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा आम्ही रिटर्नचा प्रवास सुरू केला त्यावेळेस आमच्यापैकी एक सदस्य मुकेकर की यांना अचानक म्हणजे साडेदहा ते अकराच्या आसपास करमाळा या ठिकाणी आम्ही पोचलो, तर त्यावेळेस त्यांना चक्कर आणि धाप लागणे किंवा अस्वस्थता जाणवली. इन बिटवीन आम्ही त्यांना जेवणाच्यासाठी रिक्वेस्ट केली, परंतु ते म्हणले मला तर मळमळ होते, मला काही उलटी झाल्यासारखं होतं, मला काही जेवायचं नाही. म्हणलं ठीक आहे. मग आम्ही सर्व जेवण केलं आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासासाठी आमच्या गाड्यांमध्ये बसलो. तेवढ्यात आम्हाला एक मला स्वतः आवाज आला की डॉक्टर डॉक्टर एक हे मुकेकर सिरियस झाले बुवा. मी जाऊन पटकन बघितलं तर ते अगदी पल्सलेस होते, म्हणजे अगदी गॅस्पिंगला म्हणू आम्ही त्याला, की त्यांनी अगदी मान टाकलेली, बोलत नव्हते. अशा वेळेस मग पटकन मी दिलीप मंडलिक यांना फोन केला की जे आमचे आदल्या दिवशी अन्नदाते होते डॉक्टर कुंभार आणि त्यांचे मित्र, त्यांचे बंधू, दोघेही डॉक्टर म मंडलिक साहेबांच्या फोन झाल्यामुळं पटकन तिथे आम्हाला उपलब्ध झाले. इन बिटवीन त्यांनी ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था आमच्यासाठी करून ठेवली होती. आम्ही मग इन बिटवीन <clears throat> सरांना, आपल्या मुखेकरांना आईस्क्रीम खाऊ घातलं. ते आईस्क्रीम खाल्ल्यामुळं त्यांना बरं वाटलं थोडं आणि मग ते थोडे सावध झाल्यानंतर आम्ही त्यांना डॉक्टरांच्या हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथं जे काही इमर्जन्सी आहे सेवा द्यायची त्यांनी ती दिली. त्यांनी जे इंजेक्शन अवेलेबल करून दिले आणि ते पटपट मी आणि त्यांनी पटपट दिले. अगदी काही क्षणामध्ये जे काही तातडीची व्यवस्था असते ती सगळी केली, जेणेकरून ॲड्रेनलिन, ॲट्रोपिन, एपकॉलिन, ॲड्रेनलिन जे काय असतं ते सगळं दिलं. आणि त्याच्यानंतर अर्धा पाऊण तासाने ते बऱ्यापैकी सावध झाले की जेणेकरून ते बोलले बोलू बोलू बोलायला लागले, चालायला लागले. आणि हा इव्हे इव्हेंट असा होता, याचं कारण असं की त्यांनी नंतर सांगितलं की मी करमाळ्यापासून ते पंढरपूरपर्यंत काही पाणी पिलं नाही, खाल्लं नाही, पण सायकल मात्र चालवत राहिलं. याचं कारण असं झालं की त्यांनी हायपोग्लायसेमियामध्ये गेले, ऊन होतं त्याच्यामुळे सनस्ट्रोक पण बसला असेल कदाचित, त्यांच्यामुळं त्यांची शुगर डॉक्टरांनी चेक केली ती साठवर होती. याचा अर्थ ती अजून कमी असणार आहे. आम्ही म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा होत असतो, परंतु शुगर नाही मिळाल्यामुळे त्यांना ग्लॅनी आली, म्हणजे चक्कर आली. ही ही जी स्टेज जर राहिली असती तर कदाचित आम्हाला म्हणजे दुर्दैवी प्रसंग आमच्यावरती ओढावला असता आणि ही खरंच आमच्या दृष्टीने ती चांगली गोष्ट झाली नसती. परंतु वेळेच <clears throat> त्या माणसाने आम्हाला हाक मारली, आम्ही तिथे गेलो आणि लगेच आम्हाला डॉक्टरांची म्हणजे कुंभार डॉक्टरांची अगदी देवासारखी विठ्ठलासारखी दोघांची आम्हाला मदत झाली. आमचा आमचा एक सोबती अगदी विठ्ठला, दोन्ही विठ्ठलाने आम्हाला परत दिला असंच मी म्हणेल. कारण तो क्षण असा होता की मी एक स्वतः डॉक्टर आहे, परंतु डॉक्टर असल्यानंतर जी काही इमर्जन्सी काय उद्भवते हे तुम्हाला माहीत आहे, पण ती हँडल करण्यासाठी जी काही तत्परता लागते ती आमच्याकडे सगळी यंत्रणा होती. दुर्दैवाने आम्ही आमचे जे काही मेडिसिन्स होते ते दुसऱ्याकडे पुढे निघून गेले होते. मग आमच्या हातामध्ये काहीच नव्हतं, फक्त त्यांना उचलून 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 नेणे किंवा हालचाल करणे एवढंच होतं. पण या वेळेला आम्हाला डॉक्टरांच्या औषधामुळं, त्यांच्या <clears throat> सत मेडिकल ट्रीटमेंटमुळं आमचा एक साथी वाचला असंच मी म्हणेल. असे प्रसंग <clears throat> भविष्यात घडू नये त्यासाठी काय प्रिकॉशन घ्यावी या या धड्या या प्रसंगातून आम्ही नक्कीच चांगल्या मार्गाने शिकलो आणि भविष्यात अशी चूक होणार नाही आमच्याकडनं. आणि भविष्यातही जे सवंगडी जे सायकलिंग करतील त्यांनी कृपया अशा गोष्टी झाल्यास घडल्यास तर ते वेळेत ते आयोजक असतात, मार्गदर्शक असतात, त्यांना न चुकता न सांगता न विसरता सांगितल्या पाहिजेत आणि त्यातून त्यांनी आपल्याला म्हणजे प्रायोरिटी सेल्फ, म्हणजे आपण त्याला म्हणतो की स्वतःचं संरक्षण पहिलं केलं पाहिजे किंवा स्वतःची काळजी पहिले घेतली पाहिजे, नंतर इतरांची. हा एक धडा त्यातून मी नक्कीच घेईल असं मला वाटतं. आणि आमचा एकंदर प्रवास पण अकोले ते पंढरपूर आणि रिटर्न एकदम सुखद आनंददायक झाला. आम्हाला पांडुरंगच्या च्या रूपाने कोणालाही हा एक हे एक इव्हेंट घडता काही कोणाला काही त्रास झाला नाही. आमच्या या चमूमध्ये टोटल चार महिला होत्या, त्या तर आमच्याहीपेक्षा अगदी पुढे होत्या. ना नवीन असताना त्या अगदी धडधडीने म्हणजे व्यवस्थित आमच्यापेक्षा चांगल्या प्रकारे त्यांनी सायकलिंग केलेली आहे. मी या निमित्ताने असा एक संदेश देऊ इच्छितो की सायकलिंग हा एक चांगला व्यायाम आहे, तो प्रत्येकाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. प्रत्येकाने सायकलिंग करावी, फिरावं असं मी या, या प्रसंगी सांगेन. धन्यवाद.